देसाई. पुढच्या पाच मिनिटांमध्ये पंचवीस बातम्यांचा आढावा घेणार आहोत वेगवान. आज कारगिल विजयाला वीस वर्ष पूर्ण झाली आहेत. बरोबर वीस वर्षांपूर्वी याच दिवशी भारतानं काश्मीरमधल्या अत्यंत कठीण अशा कारगिल बर्फाच्छादित पर्वतरांगांवरून पाकिस्तानी लष्कराला पळवून लावलं होतं. आता टायगर हिल्सवर आपलं वर्चस्व पुन्हा स्थापित झालंय आणि त्याचं स्मरण म्हणून आज देशभरामध्ये ठिकठिकाणी शहीदांना आदरांजली वाहण्यात येते आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिल्लीतल्या वॉर मेमोरियलमध्ये जाऊन शहीदांना आदरांजली वाहिली. तर द्रास कारगिलमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कारगिल विजयाची आठवण म्हणून प्रत्येक वर्षी सव्वीस जुलै रोजी हा दिवस साजरा केला जातो. तिन्ही सेना दलांचे प्रमुख इथं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सहभागी झाले. Air chief marshal Bipendra Singh Dhanoa, सेनाप्रमुख जनरल बिपिन रावत आणि नौसेना प्रमुख ॲडमिरल कम करमवीर सिंह यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. श्रीनगरमध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. पुन्हा असं कराल तर पुढच्या वेळेला चुकीला माफी नाही असा सज्जड दम लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी पाकिस्तानला दिलाय. पाकिस्तानला काय संदेश देणार असा प्रश्न त्यांना विचारला होता. त्यावर पुन्हा असं करू नका, आगळीक एकदा केल्यानंतर सहसा पुन्हा कोणी पुनरावृत्ती करत नाही, पुढच्या वेळेला चुकीला माफी नाही असा इशारा त्यांनी दिलाय. देशवासियांनो अजिबात चिंता करू नका असा विश्वास सुद्धा त्यांनी दिलाय. कारगिल विजय दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री यांनी संसद भवन परिसरामध्ये वृक्षारोपण केलंय. दौंडमध्ये कारगिल विजय दिवसाच्या निमित्तानं हातात विजय दिवसाचे पोस्टर घेऊन शाळेतील एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी दौंड शहरातून प्रभात फेरी काढली. एनसीसी विद्यार्थी संविधान स्तंभाजवळ उभे राहून कारगिल जवान अमर रहेच्या घोषणा देत संपूर्ण दौंड शहराला कारगिल दिवसाची आठवण करून दिली. सिद्धिविनायक मंदिर न्यास करणार आहे आता शहीदांच्या मुलांचा खर्च. राज्यातील शहीदांच्या मुलांचा सगळा शिक्षणाचा खर्च सिद्धिविनायक न्यास उचलणार आहे. कारगिल दिवसानिमित्त ही घोषणा करण्यात आली आहे. छगन भुजबळ यांच्या शिवसेना प्रवेशाला शिवसैनिकांनीच विरोध केलाय. लखोबा लोखंडेला परत आणू नका, आहे तिथंच राहा अशा आशयाचे बॅनर सगळीकडे लावण्यात आले. Matoshree, Kalanagar, Shiv Sena Bhavan, Worli Sea Link, C S T, Vikhroli, Ghatkopar या भागामध्ये हे पोस्टर्स लावण्यात आले. मुंबई प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं सचिन अहिर यांना सोशल मीडियावर ट्रोल केलंय. वरळीचा कचरा बांद्र्याने स्वीकारला, उद्धवजी आपलं हार्दिक अभिनंदन, तसंच उंदीर पळाला असे उपहासात्मक पोस्टर सोशल मीडियावर पोस्ट केले गेलेत. राष्ट्रवादीचं मुंबई अध्यक्षपद नवाब मलिक यांच्याकडे जाईल अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र त्यांच्या अधिकृत घोषणेआधीच पक्षातून मलिक यांच्या नावाला विरोध असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना माजिद मेमन आणि विद्या चव्हाण यांच्याकडे मुंबई अध्यक्षपद देण्याला पसंती असल्याचीही चर्चा सुरू झाली आहे.
काँग्रेस नेत्यांचं मुख्यमंत्र्यांवरचं प्रेम वाढतंय का? हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. वर्षावर मुख्यमंत्री आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात भेट झाली आहे. पुस्तक प्रकाशनाचं पाटील यांनी निमंत्रण दिलंय. हर्षवर्धन पाटलांनी सहकुटुंब मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. आगामी विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्याच्या महत्त्वपूर्ण प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवारही असणार आहेत. पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालय गुलटेकडी, त्याचबरोबर मार्केट यार्ड इथं येत्या रविवारी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, अजित पवार, माजी महिला अध्यक्षा आमदार विद्याताई चव्हाण आणि पार्थ पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुलाखतीची प्रक्रिया पार पडणार आहे. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर गांधीनगर पुलावर कचरा वाहून नेणारा डंपर उलटल्यानं ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक पोलीस ट्रक हा डंपरला बाजूला करण्यात आलेला आहे आणि हळूहळू वाहतूक सुरळीत होते. ठाण्यातील ऋतुपार्क परिसरातल्या मुंबई नगरपालिकेच्या पाईपलाईनच्या खाली असणाऱ्या खड्ड्यामध्ये साठ वर्षांची वृद्ध महिला पडली. या महिलेची परिस्थिती चिंताजनक वाटते हे पाहून ठाणे अग्निशमन दलाला याबाबत माहिती देण्यात आली. ठाणे अग्निशमन दलाचे जवान काही वेळा त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि या महिलेला या घाणीतून बाहेर काढत या महिलेचा जीव वाचवलाय. चाटोरी तालुक्यातल्या निफाडमध्ये पप्पू शेठ यांच्या गळ्यामध्ये बिबट्यानं कुत्र्यावर रात्री एकच्या दरम्यान झडप घातली. हा बिबट्याचा थरार घरच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पास मिळत नसल्यानं विद्यार्थ्यांनी तारकपूर बस स्थानकावर आंदोलन केलंय. ग्रामीण भागातील मुलांनी नगर शहरातील शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेतले आहेत, मात्र पास मिळत नसल्यानं तारकपूर बस स्थानकावर आंदोलन करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक, पालकही आंदोलनात सहभागी झाले होते. पुढची बातमी आहे राज्य सरकारला बसलेल्या दणक्याची. कोस्टल रोड संदर्भात मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती द्यायला सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. हा प्रकल्प थांबवण्याचे आदेश हायकोर्टानं दिले होते. अशा प्रकरणामध्ये अंतरिम आदेश देणं शक्य नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातल्या चाटगाव कोथिंबीरवाडी शिवारामध्ये स्फोटात एका कामगाराचा मृत्यू झालाय. दोघे गंभीर आहेत. तुल्यतुताई सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये दुरुस्तीचं काम सुरू असताना पहाटे हा स्फोट झालाय. स्फोट नेमका कशामुळे झाला याचं कारण अस्पष्ट आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे आज देवगिरी एक्सप्रेसचा अपघात टळलेला आहे. कसारा घाटामध्ये रेल्वे ट्रॅकवर पहाटे दरड कोसळली. देवगिरी एक्सप्रेसच्या चालकानं गाडी तातडीनं थांबवली. घटनास्थळी तातडीनं रेल्वेचे कर्मचारी अधिकारी पोहोचले आणि तासाभरातच दरड बाजूला करून वाहतूक सुद्धा सुरळीत करण्यात आली. लोकसभेच्या उपाध्यक्षा रमादेवी यांनी आझम खान यांच्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. कोणीही असंसदीय भाषा वापरली तर त्याच्यावर कडक कारवाईच होणार. काही झालं तरी आझम खानला संसदेत बसण्याचा अधिकार नाही, त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांना निलंबित करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. तसंच अखिलेश यादव यांचं वर्तनही त्यांच्या पक्षाची मानसिकता दाखवत आहे. या लोकांनी उत्तर प्रदेशाची वाट लावली अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे.
केंद्र सरकारनं माहिती अधिकार कायदा दुरुस्ती विधेयक मंजूर करून घेतलं. या दुरुस्ती विधेयकावर प्रवर समितीत सखोल चर्चा करावी असा प्रस्ताव विरोधकांनी मांडला, मात्र तो एकशे सतरा विरुद्ध पंच्याहत्तर मतांनी फेटाळण्यात आला. दुरुस्ती विधेयक मंजूर होण्याची शक्यता दिसू लागल्यानं काँग्रेसच्या सदस्यांनी प्रस्तावावरील मतदानानंतर सभात्याग केला. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान गुरुवारी अमेरिकेच्या दौऱ्यावरून मायदेशी परतले. यावेळी पहिल्यांदाच अमेरिका दौरा करून परतले आणि यावेळी इम्रान खान यांनी उपस्थित समर्थकांना संबोधित सुद्धा केला. मला असं वाटतंय की मी एखादा दौरा संपून नाही तर वर्ल्ड कप जिंकून घरी परतलोय असं इम्रान खान म्हणाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये.